तुर्तास आता आपण पटकन पाहणार आहोत रवी राणा यांची निकालाच्या नंतरची प्रतिक्रिया काय आहे ती आता आपल्या समोर येते आहे.
आज हा विजय जो आहे हा विजय महायुतीचा विजय, भाजप युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यकर्त्यांचा विजय, आर पी आयच्या कार्यकर्त्यांचा विजय, की हा विजय अमरावती जिल्ह्याच्या जनतेचा विजय, अमरावती जिल्ह्याच्या लाडक्या बहिणींचा विजय, शेतकऱ्यांचा आहे, शेतमजुरांचा आहे, सर्वसामान्य जनतेचा आहे, व्यापाऱ्यांचा आहे. हा विजय संपूर्णपणे मी या ठिकाणी भगवा वादळ आणि निळ्या वादळाला समर्पित करत आहे.
रवी राणा ज्या वेळेला विजयी झाले त्याच्यानंतरच्या या वक्तव्यामध्ये रवी राणांकडून महत्त्वाचा उल्लेख झाला की हे भगवं वादळ होतं, हे निळं वादळ होतं ज्याचा विजय झाला. आता मला पटकन आमच्या सोबत असलेल्या ठाकूर संजय सिंग यांच्यापर्यंत पोहोचायचे. राजकीय विश्लेषक या नात्यानं ठाकूर संजय सिंग आपल्या सोबत आहेत. मला जाणून घ्यायचं आहे, ठाकूर संजय सिंग, रवी राणा एकटे नाही जिंकले, रवी राणा जिंकले आणि अमरावतीत इतर अनेकांनाही घेऊन जिंकलेले आहेत. याचा तिथल्या पर-, राजकारणावर काय परिणाम आहे? बच्चू कडू हरतात याचा अर्थ काय असतो? यशोमती ठाकूर हरतात याचा अर्थ काय असतो? बच्चू कडू आणि यशोमती ठाकूर हे दोघंही तुलनेनं वाचाळ आमदार म्हणून ओळखले गेले होते.
देखिए, ऐसा है प्रसाद जी कि वहाँ पे जैसे अभी थोड़े दिनों पहले ही जो पार्लियामेंट के इलेक्शन हुए, उस पार्लियामेंट के इलेक्शन में भी किसी को लग नहीं रहा था कि नवनीत राणा वहाँ से चुनाव हार जाएंगी, लेकिन जो एक फेक नैरेटिव तैयार किया गया था कि संविधान खतरे में है, संविधान खतरे में है, उस फेक नैरेटिव के चलते मात्र कुछ दस बारह चौदह हजार वोटों से जब भारतीय जनता पार्टी की कैंडिडेट रवि राणा की पत्नी वहां से चुनाव हारी, तो यही यशोमती ठाकुर, यही बच्चू कडू, ये लोग बढ़ चढ़ के ये क्रेडिट लेने का कोशिश कर रहे थे कि हमने हरवा दिया, हमने हरवा दिया, हमने हरवा दिया। और उस रिजल्ट के आने के बाद अमरावती की जनता को इतना धक्का लगा कि अमरावती की जनता ने जिले की बाकी सीटों पर जो भारतीय जनता पार्टी के खिलाफ के लोग थे उन सारे लोगों को पूरी तरह से साफ कर दिया है। उनको ये बता दिया है कि उस, तुम नहीं हराए थे। ये जो गफलत की राजनीति हुई, जो फेक नैरेटिव हुआ, जिसकी वजह से भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी को हार का सामना करना पड़ा, और कहीं ना कहीं वो कसक रवि राणा के मन में भी थी। कई बार मेरी बात होती थी तो रवि राणा बोलते थे कि बहुत इच्छा थी अमरावती की एक सीट जीत के नरेंद्र मोदी जी को समर्पित करने की, लेकिन संजय भाई मैं ये नहीं कर पाया, मुझे इस बात का दुख है। और अमरावती के लोगों ने भी वो चुनाव हारने के बाद बहुत सारे लोगों ने आके अपना जो दुख प्रकट किया था, उस दुख को आज जवाब देना था उनको बच्चू कडू और यशोमती ठाकुर जैसे प्रत्याशियों की, और उसी की परिणति आज आपको दिख रही है कि रवि राणा जितनी मतों से कभी चुनाव नहीं जीते हैं, उतने जब पहला चुनाव रवि राणा ने जो जीता था उस पूरे चुनाव में जितना मत रवि राणा को मिला था, आज उससे ज्यादा अधिक मतों से रवि राणा अगर अमरावती का चुनाव, बडनेरा का चुनाव जीतते हैं और अगल बगल की सीटों पर पूरी तरह से भगवामय वातावरण हो जाता है। और अभी रवि राणा ने अपने वक्तव्य में कहा भी भगवा और नीला जो रंग है उसका तो ये जो नीला रंग वही जो नैरेटिव था वो सुधारित कर दिया
जी बिलकुल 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 मला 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 त्यावरच मला त्यावरच आपल्याला बोलतं करायचं आहे मला त्यावरच आपल्याला बोलतं करायचं आहे. हाच मुद्दा घेऊन आपण पुढे जाणार आहोत. रवी राणांच्या बरोबरच अमरावतीतल्या निकालांची पण चर्चा करणार आहोत. मला एक फक्त आधी तीस सेकंदात प्रतिक्रिया घेऊ द्या ती मधुकर पाटील यांची. मधुकरजी, ज्या वेळेला असं म्हटलं जातं की अमरावतीमध्ये भगवा आणि निळं वादळ होतं, हे भगवा आणि निळं वादळ म्हणजे नक्की काय?
भगवा आणि निळं वादळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा आणि त्या महाराजांच्या विचारांची माणसं आमच्यासोबत आहेत. निळं वादळ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचं वादळ, त्यांच्या विचारांचे अनुयायी हे आमच्यासोबत आहेत. हाच या वाक्याचा एकंदरीत अर्थ पाहायला मिळतो. एका बाजूला हिंदुत्वाची मतं आणि दुसऱ्या बाजूला पुरोगामी माणसांची मतं, ही सगळी मतं एकत्र येऊन महायुतीचा विजय झालेला आहे. हेच रवी राणांना याच्यातून स्पष्ट करायचं आहे. प्रसादजी, मी
बिलकुल, आपण जे रवी राणांच्या वक्तव्याचं विश्लेषण केलं त्याचा आधार घेत आता माझा पुढचा प्रश्न हा ठाकूर संजय सिंग यांच्यासाठी आहे. ठाकूर संजय सिंग, आपल्या लक्षात आलं असेल रवी राणांच्या वक्तव्यामध्ये जेव्हा भगवं वादळ आणि निळं वादळ असा उल्लेख येतो त्यावेळेला त्यांना आंबेडकरी मतं पण मिळालेली असतात आणि हिंदुत्ववादी मतं पण मिळालेली असतात. हे समीकरण जुळतं कसं काय? कारण सर्वसाधारणपणे असं दिसत नाही की जिथे आंबेडकरी मतं जात आहेत तिथे हिंदुत्ववादी मतं पण जात आहेत, जिथे हिंदुत्ववादी मतं जात आहेत तिथे आंबेडकरी मतं पण जात आहेत.
गया। देखिए, यही तो यही तो प्रयास, कुत्सित प्रयास किया गया था। आप भारत की सनातन परंपरा को तोड़ने का प्रयास कैसे करते हैं? ये वही विधर्मी लोग हैं जो लोग जातिवाद का जहर बोके इस देश के टुकड़े करना चाहते हैं और विधर्मियों के हवाले इस देश को करने की साजिश रचते रहते हैं। लेकिन रवि राणा के वक्तव्य से ये बात साफ साफ साबित हो जाती है कि जो लोकसभा के चुनाव में फेक नैरेटिव तैयार करने का कोशिश किया गया था, जो लोकसभा के चुनाव में एक फेक नैरेटिव तैयार करके वहां पे दलित बांधवों को जो भड़काने का प्रयास किया गया था कि संविधान खतरे में है, संविधान को बदल देंगे, उस चीज का करेक्शन वहां की अंबेडकरी जनता ने कर दिया है। इसका अर्थ है कि नीला वादळ साथ में है। वहां पे हमारे दलित भाइयों ने इस चीज का संशोधन कर दिया कि झूठ की काठी हाट काट के हांडी एक बार चढ़ाई जा सकती, बार बार नहीं चढ़ाई जा सकती है। और अमरावती की जनता पहले जिस तरह से रवि राणा के साथ थी, आज एक बार फिर से सभी विचारों के लोग एक साथ में आके, अंबेडकरी जनता रवि राणा के समर्थन में आके उन्होंने वो जो पिछला भ्रम था वो तोड़ दिया है और रवि राणा को भारी मतों से विजयी बना दिया है।
बिलकुल, या निमित्तानं आता आपल्याला बच्चू कडू आणि आपल्या या चर्चेतला एक आणखीन मुद्दा आहे तो यशोमती ठाकूर यांच्या संदर्भातला, पण त्यावरही चर्चा करू आणि त्याचे संदर्भ आपण सुद्धा रवी राणांच्या निकालाशी जोडून पाहणार आहोत. मधुकर पाटील, पटकन आपलं निरीक्षण बच्चू कडूंच्या पराभवाच्या कारणांबाबतचं.
नाही, मुळात बच्चू कडू साहेबांचा जो वोटर आहे तो वेगळ्या पद्धतीचा वोटर आहे. त्यांना मंत्रिपदाची काही का कालखंडासाठी संधी मिळाली होती, त्याचा प्रभाव कदाचित त्या मंत्रिपदाच्या मुळे कदाचित त्यांचं मतदारसंघाकडे दुर्लक्ष झालं असेल असं वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, विदर्भातल्या एकूण निवडणुकीमध्ये भगव्या आणि निळ्या वादळाचा प्रभाव हा आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणून बच्चू भाऊ त्या निवडणुकीत अपयशी ठरले असं मला वाटतं. कारण यावेळी स्वकीय विरुद्ध परकीय अशा सगळ्यांच्या सोबत बच्चू भाऊ विधानसभेची निवडणूक लढवत होते, त्यामुळे बच्चू भाऊंचा पराभव झाला असं मला वाटतं.
बर बर यावर पटकन एक निरीक्षण आपल्याला ठाकूर संजय सिंग यांच्याकडून घ्यायचं आहे. ठाकूर संजय सिंग, यशोमती ठाकूर बच्चू कडूंच्या पराभवाच्या बाबतीत तुमचं निरीक्षण काय आहे?
नाही नाही, सिम्पली मी सांगतो, त्यांना काय गरज नव्हती. पार्लमेंटच्या इलेक्शन नंतर ज्या प्रकारे ते लोक वागत होते, एकदम अजीब, म्हणजे बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना. अरे त्यांचं काय होतं? आणि बच्चू कडू जेव्हा महायुती सोबत होते, सरकारमध्ये होते, मंत्री असताना त्यांना भाजप कॅन्डिडेटचा विरोध करायची गरज का होती? बच्चू कडू त्यांना काय गरज नव्हती. आणि यशोमती ठाकूर ठीक आहे काँग्रेसमध्ये होत्या ती, आणि जबरदस्तीचा एक फेक नरेटिव्ह तयार करत होते काँग्रेसवाले, त्याच्यामध्ये इलेक्शन दरम्यान राहुल गांधींना आणून तिथे खोटं खोटं प्रचार केला, त्याच्यामुळे जी परिस्थिती झाली होती, अमरावतीची जनताने, बडनेराची जनताने त्याचा जबाब दिला या लोकांना की उगाच बेकारमध्ये बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना हे काम होऊ नये आणि पुढच्या तुम्ही बघून घ्या तुमचा, नाहीतर अशीच हालत होणार. याचा अर्थ फक्त इतकाच आहे.